आकाशवाणी मुंबई, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूला पोलीस जबाबदार असल्याचा न्यायालयीन चौकशी अहवालाचा निर्वाळा. जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक बैठकीत डिजिटल विकासाच्या भारतीय मॉडेलवर आज चर्चा होणार. पंच्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचं पाटणा इथं उद्घाटन. आणि महाराष्ट्रातल्या कर्णधारांच्या नेतृत्वाखाली पहिल्यावहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघ अजिंक्य. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित चकमकीमध्ये झालेल्या मृत्यूला पाच पोलीस कर्मचारीच जबाबदार असल्याचा निर्वाळा न्यायालयीन चौकशी अहवालात दिला आहे. हा अहवाल मुंबई उच्च न्यायालयाला आज सादर करण्यात आला. आरोपीशी झालेल्या झटापटीत या पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेला बळाचा वापर चुकीचा असून आरोपीच्या बोटांचे ठसेही बंदुकीवर आढळून आलेले नाहीत, असं अहवालात म्हटलं आहे. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी आरोपीवर गोळीबार केल्याचा दावा संशयास्पद असल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलं. आरोपी अक्षय शिंदे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांच्या चकमकीत ठार झाला होता. त्यानं पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊन पोलिसांवर गोळीबार केल्याचा आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाल्याचा दावा पोलिसांनी केला होता. जागतिक आर्थिक मंचाची पंचावन्नावी वार्षिक बैठक आज स्वित्झर्लंडमधील दावोस इथं सुरू होत आहे. या पाच दिवसांच्या कार्यक्रमात सर्वसमावेशक विकास आणि डिजिटल क्रांतीच्या भारतीय मॉडेलविषयी विशेष चर्चा केली जाईल. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, जलशक्ती मंत्री सी आर पाटील, नागरी विमान वाहतूक मंत्री के राम मोहन नायडू, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी हे भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करतील. भारताच्या प्रभावी आर्थिक विकास दरानं प्रमुख क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय विकासासह संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे आणि देशाला जागतिक स्तरावर एक अग्रगण्य स्थान मिळाल्याचं वृत्त आकाशवाणीच्या प्रतिनिधीनं दिलं आहे. दरम्यान जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल स्वित्झर्लंडमध्ये दाखल झाले. बृहन महाराष्ट्र मंडळाच्या वतीनं तसंच विविध संस्थांच्या वतीनं त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. स्थानिक मराठी मंडळींनी पारंपरिक पद्धतीनं लेझीम खेळत मराठी गौरवगीत सादर केलं. मुख्यमंत्र्यांनी उपस्थित मराठी समुदायाशी मनमोकळा संवाद साधला. विधिमंडळाद्वारे देशातल्या नागरिकांची सेवा करण्याची महत्त्वाची जबाबदारी पीठासीन अधिकाऱ्यांवर आहे, असं प्रतिपादन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी केलं. पाटण्यात सुरू झालेल्या पंच्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेच्या उद्घाटन समारंभात ते आज बोलत होते.
विधिमंडळात होणारे गोंधळ आणि त्यांचं पावित्र्य जपा, संविधानानं घालून दिलेल्या मूल्यांच्या आधारे नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. लोकसभा, राज्यसभेसह देशाच्या विविध भागातून आलेले विधिमंडळांचे अध्यक्ष आणि इतर अधिकारी यात सहभागी झाले आहेत. याविषयी आकाशवाणीशी बोलताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले.
अशा संमेलनातूनच संसदीय लोकशाहीला बळकट करण्याचं अधिक पाठबळ हे पीठासीन अधिकाऱ्यांना प्राप्त होतं. त्याबद्दल सर्वांना मनापासून शुभेच्छा.
संविधानाच्या अंमलबजावणीला पंच्याहत्तर वर्ष होत असताना संसद आणि राज्य विधिमंडळाचं संविधानाच्या बळकटीतलं योगदान यावर या संमेलनात विशेष चर्चा होणार आहे. बिना भेसळीचं दूध उत्पादन ही काळाची गरज असून त्यासाठी या क्षेत्रातल्या संशोधकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन राज्याच्या पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी आज नागपुरात केलं. माफसू अर्थात महाराष्ट्र पशुविज्ञान आणि मत्स्यविज्ञान विद्यापीठाअंतर्गत नागपूरच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयात वॅनकॉन अर्थात वर्ल्ड ॲनिमल न्यूट्रिशन कॉन्फरन्सच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. या तीन दिवसीय परिषदेतून व्यावहारिक उपाय सुचवले जातील असं त्या म्हणाल्या. जगामध्ये भारत सर्वात जास्त दूध उत्पादन करणारा देश आहे, तर महाराष्ट्र हा दूध उत्पादनामध्ये सातव्या क्रमांकावर आहे, अशी माहिती त्यांनी दिली. भारत आणि श्रीलंका यांनी दोन्ही देशांमधील ऊर्जा सहकार्य अधिक बळकट करण्यासाठी सामपूर सौर ऊर्जा प्रकल्पातील ऊर्जेसाठी प्रति युनिट किंमत निश्चित केली आहे. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन आणि सिलोन इलेक्ट्रिसिटी बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमानं नुकतेच पाच पूर्णांक सत्त्याण्णव अमेरिकी सेंट प्रति किलोवॅट प्रति तास अशी किंमत निश्चित करण्यात आली आहे. श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी काल एका जाहीर सभेत ही माहिती दिली. अक्षय ऊर्जा क्षेत्रात एकशे पस्तीस मेगावॅटचा हा प्रकल्प द्विपक्षीय ऊर्जा सहकार्यामध्ये भारताच्या योगदानाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या महिला आणि पुरुष संघानं पहिल्या वहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत विजेतेपद पटकावलं आहे. काल रात्री झालेल्या दोन्ही सामन्यात भारतीय संघांनी वेग, रणनीती आणि कौशल्याचं उत्तम प्रदर्शन केलं. भारतीय पुरुष संघानं नेपाळला चौपन्न छत्तीस असं नमवत विश्वचषकावर नाव कोरलं, तर महिला संघानं नेपाळच्या महिला संघाला अठ्ठ्याहत्तर चाळीस अशी मोठ्या फरकानं मात दिली. नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर झालेल्या या सामन्यांमध्ये भारतानं पहिल्यापासूनच निर्विवाद वर्चस्व गाजवलं आणि नेपाळला रोखून धरलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन्ही संघांचं अभिनंदन केलं आहे. महिला आणि पुरुष संघाचा विजय देशाच्या तरुण पिढीला प्रेरणादायक ठरेल, असे गौरवोद्गार राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी काढले.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही दोन्ही संघांचं कौतुक केलं आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
भारतीय पुरुष संघाने संपूर्ण विश्वचषकात शानदार प्रदर्शन केलं. अंतिम सामन्यातही आपल्या चमकदार कामगिरीच्या जोरावर भारतीय पुरुष संघ जगज्जेता ठरला आहे. त्याआधी भारतीय महिला संघानेही अंतिम सामन्यात मोठ्या फरकाने नेपाळवर विजय मिळवत पहिल्या वहिल्या खो खो विश्वचषकावर नाव कोरलं आहे. या खो खो विश्वचषकाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही विश्वविजेत्या भारतीय संघांचे कर्णधार प्रतीक वाईकर आणि प्रियांका इंगळे हे मराठी आहेत. खेळाडूंप्रमाणेच पुरुष संघाचे प्रशिक्षक शिरीन गोडबोले, महिला संघाच्या प्रशिक्षक प्राची वाईकर आणि फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अमित रहावाटे यांचंही या विजयात मोलाचं योगदान आहे.
पश्चिम बंगालमधल्या आरजी कार रुग्णालयातल्या डॉक्टरवरच्या बलात्कार आणि खून प्रकरणी दोषीला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सियालदाहमधल्या सीबीआयच्या विशेष न्यायालयानं हा निकाल दिला. पीडितेच्या कुटुंबाला सतरा लाख रुपये देण्याचे आदेशही न्यायालयाने दिले आहेत. आरोपी संजय राय याला शनिवारी दोषी ठरवलं होतं. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात ही घटना घडली होती. भारतात घुसखोरी करून बेकायदा वास्तव्य करणाऱ्या पंचवीसपेक्षा अधिक बांगलादेशींना ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर आणि वागळे इस्टेट या पाच परिमंडळातल्या पस्तीस पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रातल्या पोलिसांनी अटक केली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ल्यातला आरोपी बांगलादेशी संशयित असल्याची माहिती समोर आल्यामुळे ही कारवाई आता आणखी तीव्र केली जाणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली. त्यासाठी बांधकामांची ठिकाणं आणि मजूर वस्तीत कोम्बिंग ऑपरेशन केलं जाणार असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, विद्यावेतनात वाढ करून ते नियमित आणि वेळेवर द्यावं या प्रमुख मागण्यांसाठी आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेनं गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. जुन्याच आस्थापनेवर कायम करावं ही मागणीही करण्यात आली. या मोर्चात दोन हजारांहून अधिक प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा काल सिने दिग्दर्शिका फराह खान यांच्या उपस्थितीत समारोप झाला. या समारोप सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा सुवर्ण कैलास पुरस्कार शांतिनिकेतन या चित्रपटाला प्रदान करण्यात आला. ऑस्कर विजेते साऊंड डिझायनर पद्मश्री रसूल पुकुट्टी, राज्य चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक धनंजय सावळकर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित एकविसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी बीड केंद्रावर तेवीस ते पंचवीस जानेवारी या कालावधीत यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात सकाळी दहा ते पाच या वेळेत होणार आहे. या फेरीत एकूण सतरा बालनाट्य सादर केली जाणार असल्याची माहिती संचालक बिभीषण चौरे यांनी दिली.
रिक्षाचालकाने दुचाकीला धडक दिल्यामुळे जमावाने दगडफेक केल्याचा प्रकार काल नंदुरबारमध्ये घडला. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. संशयित आरोपीचा शोध घेतला जात असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज शपथ घेणार आहेत. ते वॉशिंग्टन डीसी इथे अमेरिकेचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांच्या उपस्थितीत राष्ट्रपतीपदाची शपथ घेतील. जे डी व्हान्स अमेरिकेचे उपाध्यक्ष म्हणून शपथ घेतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूला पोलीस जबाबदार असल्याचा न्यायालयीन चौकशी अहवालाचा निर्वाळा. जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक बैठकीत डिजिटल विकासाच्या भारतीय मॉडेलवर आज चर्चा होणार. पंच्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचं पाटणा इथं उद्घाटन. आणि महाराष्ट्रातल्या कर्णधारांच्या नेतृत्वाखाली पहिल्या वहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघ अजिंक्य. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.